डेंग्य जगाचं टेन्शन वाढवला असतानाच आता डेंग्यू विरोधी स्वदेशी लस विकसित केली जाते मात्र ही लस कुठे बनवली जाते या लसीची वैशिष्ट्य काय आहेत यावरचा सामचा रिपोर्ट भारतानं बनवली डेंग्यूची लस स्वदेशी लस येणार डेंग्यू हद्दपार होणार डेंग्यू ऑल लस तिसऱ्या टप्प्यावर कळाला की जीवघेणा डेंग्यू थेमान घाललेला लागतो आणि हॉस्पिटल रुग्णांनी भरून जातartifactId मात्र आता याच जीवघेणा डेंग्यूचा नायनाट करण्यासाठी पॅनाशिया बायोटेक या कंपनी कडून पहिल्यांदाच डेंगिओल नावाची भारतीय लस विकसित करण्यात आली आहे तर बुधवारी ही लस एका व्यक्तीला देण्यात आल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली मात्र कशी असेल भारतीय बनावटीची लस पाहूया आय सी एम आर आणि पॅनेशिया बायोटेक यांच्या माध्यमातून डेंगीऑल स्वदेशी लस यात टेट्रा व्हॅलाइंट डेंगी लसीचा स्ट्रेन विकसित दोन टप्प्यातील चाचण्यांचे परिणाम आशादायी तिसऱ्या टप्प्यात देशभरात एकोणीस ठिकाणी चाचण्या सुरू दहा हजार तीनशे पस्तीस नागरिकांवर होणार चाचणी डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत लसीला मंजुरी मिळण्याची शक्यता दोन हजार तेवीसमध्ये जगभरातील एकशे एकोणतीस देशांमध्ये डेंग्यू या विषाणूजन्य आजाराची नोंद झाली तर भारतात पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के संक्रमण प्राथमिक अवस्थेत आढळून येत नाही त्यामुळे लहान मुलांना डेंग्यूच्या संसर्गामुळे मृत्यूचा धोका जास्त असतो त्यामुळे जर ही त्या मुले मुले त्या लस आली तर डेंग्यूसारख्या जीवघेण्या आजारापासून लहान मोठ्या सर्वांनाच मुक्ती मिळणार आहे ब्युरो रिपोर्ट साम टी